कर्जत मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार. पाथरज जिल्हा परिषद मधील जामरुंग ग्रामपंचायत हद्दीतील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश. बुधवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन, कर्जत येथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत पाथरज जिल्हा परिषद मधील जामरुंग ग्रामपंचायत मधील कामतपाडा येथील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांचे नेतृत्वाखाली ग्रुप ग्रामपंचायत जामरुंग येथील कामतपाडा या गावातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी कैलास शेठ बांगर, रमेश कोकणे, शजयराम बांगर, संभाजी बांगर, रामदास बांगर, बळीराम बांगर, शंकर मोरे, गणेश बांगर, रमेश कोकणे, रामदास बांगर, हनुमंत बांगर, श्री अशोक बांगर, रमेश बांगर, अरविंद बांगर, अमोल घुंगे, संदेश सोनवणे, संदेश पिंपरकर, तेजस बांगर, ऋषिकेश बांगर, विनायक बांगर, धनाजी बांगर, अनिल बांगर, दिनेश बांगर, विलास बांगर, सागर बांगर, निखिल बांगर, श्री प्रकाश बांगर, मयूर बांगर, सौरभ बांगर, अमोल भोंगे, संतोष घोंगे, प्रभाकर बांगर, गणेश मोरे, हरिभाऊ शिंदे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी रायगड जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, उत्तर रायगड संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, कर्जत खालापूर संघटक शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख दिलीप शेठ ताम्हाणे, कर्जत खालापूर संपर्क प्रमुख पंकज पाटील, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, कर्जत उपतालुका संपर्क प्रमुख संदेश शेठ सावंत, पाथरज जिल्हा परिषद प्रमुख पंढरीनाथ आगज हे उपस्थित होते. तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.